सरांचं दुर्लक्ष होतं सगळं.
त्याला निधी येतो ना तो.
थांबा थांबा थांबा.
एवढा निधी, शाळा बघा तुम्ही कशी.
ही का बरं शाळा कशी हे पत्रे चिरेले.
हां सर, हे किती किती कोणत्या कोणत्या वर्गाचे मुलं आहे?
पहिली ते पाचवी.
हां, पहिली ते पाचवी एकाच वर्गात,
पहिली ते पाचवी. तिकडे अंगणवाडी आहे, थोड्या टायमात तिकडे जातो.
म्हणजे पहिली ते पाचवी. ये या या इकडे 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 या.
दोन वर्ग आहेत.
आणि शिक्षक किती आहे?
हा, दोन.
दोन दोन शिक्षक आहे पहिली ते पाचवी वर्ग. माननीय मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांना माझं या माध्यमातून आव्हान आहे की तुम्ही जर आता समजा एक ते पाच वर्गाचे मुलं जर आमचे पंचवीसच्या आतमध्ये असले, मग तुम्ही आम्हाला एकच शिक्षक देणार का? हा, आणि तुम्ही निघाले आम आम्हाला हिंदी भाषा सक्तीने शिकवायला. मी म्हणतो हिंदीच नका शिकवू, आम्हाला ह्या देशामध्ये बोलल्या जाणारी प्रत्येक भाषा शिकवा. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजीराजांना सोळा भाषा शिकवल्या होत्या. त्यामुळे आमची भाषा शिकायला ना नाही आहे, पण ती शिकवणारी यंत्रणा आधी सक्षम करा. प्रत्येक वर्गाला जर तुम्ही एक शिक्षक दिला तर या खाजगी शाळांमध्ये तुम्हाला परवडतं का? खाजगी शाळांमध्ये पोरांना नाही परवडत ना. जर इथं शिक्षक असले तर तुम्ही तुमचे मुलं इथं टाकणार ना.
शिक्षण चांगलं पाहिजे.
हां बघा, आणि म्हणून मी या माध्यमातून अजून एक आव्हान करतो, ज्या दिवशी या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये अधिकाऱ्यांचे आणि पुढाऱ्यांचे मुलं सक्तीने शिकतील ना, त्या दिवशी माझ्या जिल्हा परिषद शाळांना चांगले दिवस येतील.
मी माझ्या मुलं जिल्हा परिषद शिकवले सर.
जिल्हा परिषद यांच्यासाठी टाळ्या वाजवा. हे बघा, असे शिक्षकच आपल्याला चांगलं शिक्षण देतील. म्हणजे याच्या आधीचा जो काळ होता, गावामध्ये एक शिक्षक जरी आला तर अख्खे मुलं गायब होऊन जायचे. जी आदरयुक्त भीती होती आज ती राहिली नाही. कारण आता शिक्षक ही सेवा नाही राहिली, आता शिक्षक सुद्धा एक नोकरी झाली. आणि याला जबाबदार कोण आहे? हे सरकार. यांना शाळाबाह्य कामं किती? आता दोन शिक्षक आणि एक ते पाच वर्ग. मुख्याध्यापक आहे की तुम्हीच मुख्याध्यापक?
मीच आहे सर. माझ्याकडे चार्ज माझ्याकडे चार्ज आहे आणि
बरं. आणि गावातले जनगणना वगैरे हे कामं पण तुमच्याकडेच येतात, मग ते तुम्ही कसं करता कसं करता तुम्ही ते
भर भरपूर आहेत. आता हे काम करून करतो, करावं लागतं ना सर शाळेचं.
शाळेचं काम?
हां, मी ते काम करत नाही. पहिले मुलांचे गणित मराठीचे तास घेतले दुपारून तीन वाजेनंतर त्या माहित्या बनवून देऊन टाक.
बरं, म्हणजे बघा, माझ्या शिक्षकांमध्ये शिकवण्याची क्षमता आहे, मुलांमध्ये शिकायची क्षमता आहे. काय नाव आहे बाई तुझं? उभी राहा, उभी राहा. काय नाव आहे?
माहेश्वरी कैलास गावंडे.
माहेश्वरी. हिच्यासाठी टाळ्या वाजवा. कितवीला आहे तू?
दुसरी.
वाचायला येतं तुला मराठी, इंग्रजी?
लावा सर.
तुला काय व्हायचं आहे? काय व्हायचं?
जेवायचं ते.
डॉक्टर. डॉक्टर व्हायचं तुला? उभी राहायचं अशी, उभी राहा, उभी राहा, उभी राहा अशी. मुख्यमंत्री साहेब, हे बघा, ह्या माहेश्वरीला डॉक्टर व्हायचं आहे आणि हिला जेव्हा डॉक्टर व्हायचं आहे ना, तर ह्या महाराष्ट्रामध्ये हिच्या वडिलांच्या खिशामध्ये एक कोटी रुपये पाहिजे, तेव्हा ही डॉक्टर होईल. मग हिचं हे स्वप्न पूर्ण होईल का? तुझे वडील काय करतात?
शेत.
शेती. आणि तुम्ही या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची काय अवस्था आहे? पंधराशे रुपयाचा किराणा सुद्धा त्याला भरायची लायकी ठेवली नाही तुम्ही. हा, अरे मग यांची मुलं, शेतकऱ्याची पोरं डॉक्टर होतील का? अरे या देशामध्ये काहीच नको आहे आम्हाला, शिक्षण आणि आरोग्य मोफत पाहिजे. अरे एखादा माणूस आहे तो भीक मागून जरी त्याच्या कुटुंबाची उपजीविका करत असेल तरी त्याच्या मुलात जरी शिकायचे गट असतील ना, त्याला डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर होता आलं पाहिजे. ही यंत्रणा तुम्ही उभी करा. बघा, माझ्या दीदीला डॉक्टर व्हायचे, कशी डॉक्टर होईल ती? म्हणजे यांचं स्वप्न मोडायला तुम्ही जबाबदार आहे. म्हणून मी आणि निघाले तुम्ही आम्हाला हिंदी भाषा शिकवायला. हिंदी भाषा शिकवण्याआधी आम्हाला जेवढे वर्ग आहे तेवढे शिक्षक द्या. इथे एक ते पाच वर्ग आणि दोन शिक्षक, कसं शिकवायचं? आणि यांनी अर्धवट ज्ञान. हा, तू कितीला आहे? दुसरीला. तू कितीला आहे?
चौथीला.
चौथीला. बघा आता एका बेंचवर ही दुसरीची मुलगी, दुसऱ्या बेंचवर ही चौथीची मुलगी. काय नाव आहे तुझं?
आराध्य हिरामन बरकले.
हा,
आराध्य हिरामन बरकले.
आराध्य हिरामन बरकले. काय व्हायचं बाई तुला?
डॉक्टर.
तुला डॉक्टर व्हायचे. वाजवा हिच्यासाठी टाळ्या वाजवा. पण मुख्यमंत्री साहेब, हिचं हे स्वप्न पूर्ण होईल का? हा, तुझे वडील काय करता बाई?
शेतकरी.
शेतकरी. बघा, माझ्या शेतकऱ्याचीच मुलं आहे रे, आणि तुम्ही माझ्या शेतकऱ्याच्या मुलांच्या शिक्षणाचं वाटोळ केलं रे, सत्यानाश. आणि तुमचे मुलं साऊथ आफ्रिका अमेरिकेला शिकायला, लाजा वाटू द्या. तुमचे पोरं साऊथ आफ्रिका अमेरिकेला उच्च शिक्षण घेत आहे आणि माझे पोरं मराठी शाळेत खिचडीवरून भांडत आहे. या अवस्था आहे आमची. तू कितीला आहे?
चौथीला.
चौथीला. काय नाव तुझं?
स्वरा संदीप गावंडे.
बरं, काय व्हायचं तुला?
टीचर.
टीचर. हिच्या टाळ्या वाजवा. अजून तू काय ग, काय करते तू? वाचायला येतं ना तुम्हाला? तो सर्वांना वाचायला. तुला तुझं नाव काय?
Prachi Sunil
उभी राहू ना. काय ना?
Prachi Sunil Bhagat.
बरं, प्राची. तू काय, तुझं कितीला आहे?
पाचवीला.
पाचवीला. बघा आता ही पाचवीच्या वर्गात आहे. काय नाव तुझं?
गौरी सोमनाथ मांगटे.
बरं, काय व्हायचं तुला?
टीचर.
टीचर व्हायचं. बरं, हिच्यासाठी टाळ्या वाजवा. बघा, हे असंच स्वप्न बाळगणारे, उभी राहते ती, हे शिक्षक व्हायचं म्हणून स्वप्न बाळगणाऱ्या माझ्या महाराष्ट्रातल्या अशा कितीतरी मुलं, कितीतरी मुली डी एड बी एड झाल्या, पण तुम्ही नोकऱ्याच देते नाही आम्हाला. ही म्हणजे डायरेक्ट बेरोजगार. ते आता तिला शिक्षक व्हायचे. बघा, तिला शिक्षक म्हणजे एक आदर, हा राष्ट्र घडवणारा माणूस म्हणजे शिक्षक. आणि तुम्ही त्या शिक्षकांची भयान अवस्था करून ठेवली, त्यांना तुमच्या घरचे नोकर करून ठेवलं. संस्था चालक, त्यांच्या घरचे कामं, त्यांच्या आईबापाच्या पुण्य तिथे जयंत आल्या का यांचे पगार कापी द्या. हा भयान अवस्था आहे. तुम्ही तुम्ही ह्या सगळ्या महाराष्ट्रातल्या खाजगी शाळा ताब्यात घ्या सरकारनं आणि यांच्यावर तुमचं नियंत्रण ठेवा आणि मोफत माझ्या मुलामुलींना शिक्षण द्या. आणि सगळ्यात पहिले महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरती करा. शिक्षक दिल्याशिवाय माझ्या शाळा सुधारणार नाही. भयान परिस्थिती. तू काय नाव तुझं?
श्लोक नवनाथ चौथी.
कितीला आहे? काय व्हायचंय तुला?
सर.
सर. बरं, तुला रे दादा?
आर्मी.
आर्मी जायचं. अरे वा, यायचं टाळ्या वाजवा.
अरे या माझ्या शेतकऱ्याच्या पोराच्या मनगटाच्या ताकदीवर हा देश सुरक्षित आहे. सांगा ना, कोणत्या अधिकाऱ्याचा, कोणत्या पुढाऱ्याचा पोरगा सैन्यात आहे? हा, या माझ्या शेतकऱ्याचा पोरगा, शेतकऱ्याचा पोरगा मरतो सीमेवर देशासाठी, आणि इथं अन्न बनवताना माझा शेतकरी मरतो बांधावर. इथं लायकी या आणि सत्तर टक्के म्हणे हा देश कृषीप्रधान आहे. लाजा वाटू द्या. नेमका शेतकरी आणि त्याचा पोरगाच तुम्ही अडचणीत ठेवलाय. म्हणजे माझ्या शिक्षक शेतकऱ्याला तुम्ही पिढ्यानपिढ्या गुलाम, गरीब गरीब, गरीबाच्या घरात फक्त गरीब, गरीबाच्या घरात फक्त गरीब, आणि तुमचे डॉक्टरचं पोरगं डॉक्टर, डॉक्टरचं पोरगं डॉक्टर, इंजिनियरचं पोरगं इंजिनियर. लाजा वाटू द्या. तुम्हाला ही जर दुरी संपवायची असेल ना, सगळ्यात पहिले जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये जेवढे वर्ग तेवढे शिक्षक द्या, आणि मग बघा आमच्या मुलांची गुणवत्ता. भयान एकदम निषेध या अशा शा शासकीय यंत्रणेचा. भारत माता की, भारत माता की, वंदे. बघा पावसाळा आला काय बाई, हे गळतंय. या अशा शाळा आहे. हा,
ते घेतलंय, पण घेतलंय ते हाईट हाईट उचलायचे आणि पत्रे वगैरे
घेतलं,
आता टेंडर वगैरे झालं का काम सुरू होऊन जाईल.
टाकायचे.
ठीक आहे, व्यवस्थित करा. बघा शिक्षण, शिक्षण ही दादा इकडे, दादा शिक्षण ही सगळी महत्वाची गरज आहे आणि इथूनच सगळे देश घडणार आहे.
पाऊस चालू आहे म्हणून, नाही तर टेंडर पण झाले,
सर.
हां,
काम सुरू होऊन जाईल.
हे मुलं एकदम क्वालिटीत, एखाद दोन सोडला, एखाद दोन सोडला, मराठी, इंग्रजी, गणित पॉईंट एकच मिनिट फक्त.
नाही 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 तुम्हाला नाही, पण आता काय होतं ऐका ना तुम्ही, नाही नाही ऐका ना, तुम्ही तुमचं शिकवण्याचं कौशल्य आहे आणि मुलं बोलले तेव्हा मुलांच्या बोलण्यातून मला जाणवलं चंट मुलं आहे, हुशार आहे. फक्त आता काय झालंय, तुमच्याकडे पुरेसे शिक्षक नाही आहे.
मी पाठ शिकवायच्या आधी एक तास नुसतं बोलतो सर, पाठाला सुरुवातच होत नाही तरी रा राहून जातो तो पाठ, मग मी नंतर घेतो थोड्या टायमात किंवा दुसरे.
हां,
पण आचर बचर शिकवणं मला चालत नाही. एकच कट्टी पोरं इंग्रजी वाचतात, मराठी वाचतात, बेरीज वजा बाकी गुणाकार भागाकार.
नाही पण आता का हो पालकांनो, तुम्ही जर इथे पहिली ते पाचवी वर्ग आहे, जर इथं प्रत्येक वर्गाला एक शिक्षक आला तर तुमचे खाजगी शाळांमधले मुलं इथं टाकणार ना तुम्ही?
आणि
टाकणार ना? हो मुख्यमंत्री साहेब, बघा आता हे तुम्ही सगळ्यात पहिलं माझ्या प्रत्येक म्हणजे आता सगळ्यात पहिलं महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरती करा. डी एड बी एड झालेले चार पाच लाखाच्या वरती मुलं आहे, विद्यार्थी आहे. पण तुम्ही काय केलं, शिक्षक भरती करायची नाही, खाजगीकरण केलं. पण काय झालंय, आमचे पुढारी पण याच्यावर आवाज उठवत नाही. कारण काय, त्यांच्या शाळा आहे इकडे, यांची दुरावस्था झाली काय, इकडून पोरं काढायचे आणि त्यांच्या शाळेमध्ये, म्हणजे त्यांची खिसे गरम, त्यांना काय घेणं नाही. म्हणून माझं तुम्हाला एक आव्हान आहे, तुम्ही जिल्हा परिषदेच्या शाळा तुम्ही चांगल्या करा. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र. भारत माता की जय, भारत माता की जय.
आणि.